नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं मागील 7 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. याकडे सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने फुलंब्री बंदची हाक देण्यात आली होती. सोमवार रोजी सकाळी फुलंब्री टी पॉइंट येथे रास्ता रोको करण्यात आला. तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने फुलंब्री तालुका बंदची हाक देण्यात आल्याने तालुका बंद ठेवण्यात आला होता. यानंतर फुलंब्री तहसील कार्यालय येथे मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा व मराठा समाजाची आरक्षणासह इतर मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव या बंदमध्ये आणि रास्ता रोकोत सहभागी झाले होते.
यांना हा सत्काराचा मोह आवरता येत नाहीये या सरकारला आणि देवेंद्र फडणवीसला विशेषतः मी हे करतो की तुम्ही जर या संभाजीनगरमध्ये जर यायचं असेल, या क्रांतिकारी शहरामध्ये जर यायचं असेल तर आमच्या मराठा समाजाला आरक्षणाचा अध्यादेश घेऊन या.
मराठा समाजाच्या वतीनं फुलंब्री तालुका तसेच या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. हा रस्ता रोको आंदोलन करण्याचं हा काही या समाजाला काही मोठ्यापणा आहे किंवा जाणून बुजून कोणाला त्रास द्यायचा असाही प्रश्न नाही आहे. पण गेली काही दिवसापासून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी चालू आहे आणि त्या मागणीसाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.